ते तेल टाकतोय.
आता काय बनवलं दादा?
व्हेज तवा पुलाव.
किती प्लेट्स असणार आहे?
ते शाही जिरा आहे, याच्यामध्ये 25 प्लेट होतं. हां, ते मोहरी आहे.
दादा, तुझं नाव?
विकास गाडवे. ह्याच्यामध्ये पूर्ण मिक्स व्हेज आहे. याच्यामध्ये वाटाणा आहे, बीन्स आहे, शिमला मिरची, कांदा आहे, टोमॅटो आहे, गाजर आहे.
अरे वा.
एज्युकेशन माझं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे.
अरे बापरे, मग आपलं हॉटेल चालू केलं.
हो. हां, स्वतःच केलं तर दुसरीकडे काम करण्यापेक्षा.
<laughs> एक नंबर, एक नंबर.
ए पुलाव लाव, यांचं काय प्लेट आहे त्या.
आता टॉस होतं चांगलं.
ते पूर्ण तेलामध्ये टॉस करून घ्यायचं आहे.
इथे ऑलरेडी बनलेलं आहे. इथे ऑर्डर चालले, कंटिन्यूस ऑर्डर चालले आहेत.
ऑर्डर चालू आहेत कंटिन्यू.
हे तो कोण, तुमची आई का? अरे बापरे, आई साहेब.
हो, आई आहे.
हे बघा गर्दी.
इथे गर्दी. आणि तिथे पप्पा आहेत.
पप्पा इकडे, पूर्ण कुटुंब आहे.
भाऊ आहे, मोठा भाऊ आहे.
हो, ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी टाकली आता. हे
अरे वा, मस्त अरोमा आलाय.
हा किचन किंग आहे सुहानाचा.
इथे ऑर्डर पण जरा सेव्ह करतो पटापट पटापट.
फास्ट.
हो, व्यवसायाचं नाव काय?
आपला business regular magical dream cafe नावाने कर्जतमध्ये कॅफे चालू आहेत दोन आपले.
कर्जत कोणतं?
अहमदनगर, जामखेड कर्जत.
अच्छा, कर्जत जामखेड.
हां, कर्जत जामखेडमध्ये दोन कॅफे चालू आहेत तिथं मॅजिकल ड्रीम नावाने.
अच्छा, आणि कॅफे चालूच आहे. मग हे कॅटरस का?
हे केटरेसचं पण चालू आहे सेम नावाने, आपल्या बकासूर पावभाजी म्हणून.
अरे वा, बकासूर पावभाजी.
हां
काय बोलताय? मी ते ऐकलं, तुम्हाला अवॉर्ड मिळाला आहे, पावभाजीचा अवॉर्ड मिळाला आहे.
हां, कर्जतमध्ये यात्रेमध्ये.
अवॉर्ड मिळाला तुम्हाला?
हां, बेस्ट पावभाजी.
अरे वा, काय नाव बोलले? बकासूर पावभाजी.
बकासूर पावभाजी.
हां,
हे जर कोणाला खायचं असेल तर कुठे खायला मिळेल?
ते कर्जतमध्येच.
कर्जतमध्ये जावं लागेल.
हां, आणि जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर केटरिंगच्या ऑर्डर देऊन तुम्ही बड्डेच्या ह्याच्या सगळ्या साखरपुड्याच्या ह्याच्या ऑर्डर घेतो आम्ही सगळ्या लग्नाच्या वगैरे.
जामखेडच्या. तर मग आपला Contact number, contact number
Contact number 8669290536. हां, इन्स्टंट रेसिपी, डायरेक्ट तव्यावरती पुलाव, तवा पुलाव.
आणि कोण आपलं घरगुती मसाले?
ह्याच्यामध्ये कोथिंबीर, कोरिअंडर टाकून घेतले. मसाला काय नाही ह्याच्यामध्ये, फक्त एक किचन किंग मसाला टाकलाय.
अच्छा, कोरियन. अरे वा.
ए राईस आण रे.
आता मग आपल्या व्यवसाय व्यवसाय फॅमिली का?
जास्त नाही, पूर्ण फॅमिली.
अरे वा.
किती प्लेट लावायच्यात? ए 2 प्लेट लाव.
इथे बघा, गर्दी बघा किती आहे.
हे राईस टाकलं डायरेक्ट.
राईस. हो, अच्छा,
अकबर बासमती राईस आहे हा, पूर्ण पूर्ण 100% बॉईल आहे.
आणि पण बॉइल्ड आहे. अच्छा
हां, पकड बाजू. 80% राईस बॉईल आपण बिर्याणीसाठी करतो, जेव्हा आपल्याला दमला दम देत असतो तेव्हा.
अच्छा अच्छा, हे इन्स्टंट आहे तवासाठी.
हां, हे मिक्स करून घेतलं पूर्ण.
साईड बाय साईडला इथं रेडी आहे.
हे एका ठिकाणी बनतंय, दुसऱ्या ठिकाणी जातोय.
जात त्याचं
बघा किती ऑर्डर.
ही कढई मोकळी होईल आणि ही
तिकडे बनवलं जाईल.
अरे वा. आणि लोकांना इथं गरमागरम मिळणार आहे ना?
हां, गरमागरम
गरमागरम डायरेक्ट.
जसं हवं तसं तुमच्या चवीनुसार मीठ टाका तुम्ही याच्यामध्ये.
अच्छा, सॉल्ट.
रोज वॉटर टाकतो आपण याच्यामध्ये, आणि कच्च्या भाज्यांचा स्मेल जातो आणि पूर्ण नवीन स्मेल येतो याला.
अच्छा,
तवा पुलाव रेडी आपला.
अच्छा, रेडी झालं आपला?
हां.
अरे वा.
आता जसं कस्टमर येईन तसंच देत राहायचं.
ओके. आता आपलं ताट बनते तवा पुलाव थाली.
ह्यांना द्या, हे हे सरांना द्या. त्याच्यामध्ये काकडी आहे, गाजर आहे, कांदा आहे, लिंबू आहे.
आणि कसली भाजी आहे?
खेंगट भाजी आपण जी मगाशी बनवली होती ना, तीच मिक्स भाजी, भोगीची भाजी.
हां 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 अच्छा, अरे वा.
आणि किती रुपयाला मिळतं आपल्याकडे? किती रुपयाला मिळतंय?
100 रुपयाला.
अरे वा.
मिळतोय.
तवा पुरा रेडी झाला, घ्या.
अरे वा, झालं तर तयार. हो हो, गरमागरम ओनली 100 रुपीज.
तयार झाला.
या, let's try. बघा मित्रांनो, मस्तपैकी तवा पुलाव आपला रेडी झालेला आहे आणि आपली भाजी, एवढा मोठा कंटेनर, 400 लिटरचा कंटेनर होता, 150 किलो भाजी बनलेली आहे. मुलांनी मस्तपैकी SM केलेलं आहे. हॉटेल मॅनेज स्वतः चालवतात, व्यवसाय करतात. ट्राय करतो. टेस्ट ठीकठाक आहे. तुम्हाला 100 रुपये सगळं मिळणार आहे सगळं. ही जी भोगीची भाजी ना, ही एक नंबर बॉस.